खमंग अशी उपवासाची बटाट्याची भाजी बनवण्यासाठी इथे मी 5 मध्यम आकाराचे बटाटे उकडून त्याची सालं काढून असे छोट्या छोट्या तुकड्यांमध्ये कट करून घेतलेलं आहे. आता आपण या बटाट्याची मस्त अशी भाजी बनवणार आहोत. इतकी खमंग लागते ही भाजी. तर भाजी बनवण्यासाठी इथे मी एका कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तर साधारण 1 चमचा मोठा तेल गरम करायला ठेवलेला आहे. तेलाऐवजी तुम्ही तुपाचा पण वापर इथे करू शकता. त्यानंतर यात 1 चमचा जिरं टाकायचं आहे. मस्त जिरं जे आहे ते खमंग असं आपल्याला फुलवून घ्यायचं आहे. छान अशी फोडणी बसली पाहिजे, म्हणजेच भाजी खूप छान लागते. आता इथं 1 मोठा चमचा हिरवी मिरचीची पेस्ट टाकलेली आहे. तर हिरवी मिरचीची पेस्टच वापरायची आहे. एकदा तुम्ही या पद्धतीने हिरवी मिरचीची पेस्ट वापरून बघा, भाजी इतकी खमंग आणि इतकी चटकदार होते ना. हिरव्या मिरचीच्या तुकड्याऐवजी तुम्ही अशी पेस्ट वापरून बघा, खूप छान लागते. आता बटाटा आपल्याला तेलात टाकायचा आहे आणि वरण चवीनुसार मीठ टाकायचं आहे. तर इथं मी सैंधव मीठ वापरलेलं आहे, उपवासाचं मीठ. आणि आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. छान जे मीठ आहे ते छान असं मिक्स झालं पाहिजे. त्यानंतर यामध्ये शेंगदाण्याचं कूट टाकायचं आहे. तर इथे साधारणपणे 4 ते 5 चमचे शेंगदाण्याचं कूट आपण इथे टाकून घेणार आहोत. तर उपवासाला जर तुम्ही कोथिंबीर खात असाल तर कोथिंबीर वरणं जरूर टाका, खूप छान चव येते. पण शक्यतो आम्ही उपवासाला कोथिंबीर खात नाही, त्यामुळे इथे मी अशी बटाट्याची भाजी बनवलेली आहे. आता ती सर्व करूयात. तर ती दोन पद्धतीने तुम्ही खाऊ शकता. एक म्हणजे अशी प्लेनच खायला खूप छान लागते ही बटाट्याची भाजी. पण अजून एक पद्धत मी तुम्हाला दाखवणार आहे जी खूप छान लागते. तर मी बटाटा मस्त पसरवून घेतलेला आहे, अशी देखील तुम्ही खाऊ शकता. आता यावर मी मस्त असं दही टाकणार आहे. तर इथं मी दही घेतलेलं आहे. छान असं घट्ट दही घ्यायचं आहे. तुम्हाला हवं असेल तर थोडंसं पातळ देखील दही घेऊ शकता. त्यात मीठ टाकायचं आणि व्यवस्थित मिक्स करायचं आहे. आणि हे दही या बटाट्याच्या भाजीवर टाकून घ्यायचं आहे मस्त असं. आणि वरून जी बटाट्याची शेव असते उपवासाची किंवा जो बटाट्याचा चिवडा असतो उपवासाचा, तो टाकून घ्यायचा आहे मस्त असं. याच्यामध्ये शेंगदाणे पण आहेत, जर खारेदाणे वगैरे असेल तर ते पण टाकू शकता. आणि मस्त अशी इथे आपली बटाट्याची भाजी खूप छान लागते. एकदा जरूर या पद्धतीने खाऊन बघा.